नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण कैरीपासून खूप छान अशी रेसिपी तयार करणार आहोत. मी या कैरीपासून मुरंबा तयार करणार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला कैरी सहज उपलब्ध होते व दुपारच्या जेवणाला सुद्धा हा मुरंबा खूपच छान लागतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मी अशा प्रकारे 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत व त्याच्या छान असे धुवून घेतलेले आहेत व त्यानंतर सुक्या कपड्याने पुसून त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे व त्यानंतर ते किसून घेतलेले आहेत. याच्यासाठी आपल्याला कैरी, गूळ, विलायची व तूप अशा प्रकारचे वस्तू लागणार आहेत. खूपच छान व वर्षभर टिकणारा हा मुरंबा चवीलाही खूप छान लागतो. अशा प्रकारे मी हा आंबा किसून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे कैरी सहज उपलब्ध होते व त्यापासून आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी घरच्या घरी तयार करू शकतो. मी कढईमध्ये आधी तेल टाकलेले आहे व किसलेली कैरी त्याच्यामध्ये आधी परतून घेतलेली आहे व 2 वाटी गूळ याच्यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. जेवढे आपण किसून जे कैरी किसलेली आहे तेवढी आहे तेवढेच गूळ आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचे व त्यानंतर मी विलायचीची पूड टाकलेली आहे व थोड्या वेळ असं शिजवून घेतलेलं आहे गुळामध्ये किसलेली कैरी. हे पहा, अशा प्रकारे त्याला कलर येतो. खूपच छान व वर्षभर टिकणारा हा मुरंबा आपल्याला दुपारच्या जेवणामध्येही आपण घेऊ शकतो व असे इतर वेळेस तो खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे मी 4 कैऱ्यांपासून 2 वाट्या मुरंबा तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान असा मुरंबा तयार झालेला आहे. खूप झटपट व सहज होणारा, कमी वस्तू लागतात तयार करण्यासाठी, पण खाण्यासाठी खूपच छान. उन्हाळ्यासाठी ही अशी खूपच छान रेसिपी मी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.